ज्ञानगंगा बहुउद्देशीय शैक्षणिक संस्थेच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना ज्ञानगंगा कार्यगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
खंडेराव महाराज मंदिर प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या ज्ञानगंगा बहुउद्देशीय शैक्षणिक संस्थेचा ज्ञानगंगा कार्यगौरव पुरस्कार वितरण तसेच मॅरेथॉन स्पर्धा बक्षीस वितरण सोहळा जिल्हा रुग्णालयाचे अस्थिरोग विभाग प्रमुख मेजर डॉक्टर गोपाल शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश कड, ऑलिम्पियन कविता राऊत, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण साबळे, डॉक्टर अजित तिदमे, भारत राष्ट्र समितीचे जिल्हाध्यक्ष नाना बच्छाव यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष सचिन कड यांनी केले. यावेळी निवृत्त पोलीस उपअधीक्षक चंद्रकांत बनकर, अश्विनीताई बोरस्ते नाशिक, गणेश निंबाळकर चांदवड, संदीप कड वणी, दीपक गवळी, निवृत्त कर्नल सुनीता शिंदे नाशिक, डॉक्टर रोहन बोरसे, संजय येशी, शरद लबडे नाशिक, प्राध्यापक अशोक बागुल बारागाव पिंपरी, वैशाली जाधव सोनजांब यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत पुरस्कार्थी मान्यवर आणि विजेत्या धावपटूंचे अभिनंदन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेंद्र पैठणे यांनी केले, तर आभार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संपत जाधव यांनी मानले. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, NTV news Marathi, Wani, Nashik.